नमस्कार सर्वांना. आज आमचं नवीन गाडी घेण्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. गाडी आणण्यासाठी आम्ही पूर्ण फॅमिलीसोबत शोरूममध्ये गेलो होतो. हे माझे दीर आहेत, पुतण्या ऋषी आहे, सासरे, भैया, वहिनी आणि माझा भाचा. आम्ही सगळे मिळून शोरूममध्ये पोहोचलो होतो. शोरूममध्ये पोहोचल्यानंतर डॉक्युमेंटची प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी आम्ही तिथे बसलो होतो आणि सगळी डॉक्युमेंटची प्रक्रिया दादांच्या हस्ते व्हावी असे आम्हाला वाटत होते. त्याच्यामुळे ते डॉक्युमेंट्स दादांसमोर ठेवून दादांना सिग्नेचर वगैरे करण्यासाठी हे सांगत होते. ते माझे दीर आहेत शेजारी बसलेले, उभे असलेले माझे भाचे आहेत, जे की लवकरच डॉक्टर होणार आहेत. हे सगळं झाल्यानंतर आम्ही गाडीची ओपनिंग करून घेतलेली आहे. गाडीची ओपनिंग झाल्याच्यानंतर गाडीची चावी आम्हाला भेटलेली आहे आणि ही माझ्या फॅमिलीसोबत आम्ही गाडीची चावी घेतली. प्रणव, भैया, दादा यांच्यासोबत आम्ही गाडीची चावी घेतली. ह्याच्यानंतर आम्ही दोघांनी फक्त ऑप्शन करून घेतलं आधी गाडीचं आणि थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर एक फॉर्मॅलिटी म्हणून आम्ही आमच्या हातामध्ये चावी घेऊन थोडेसे फोटो वगैरे काढले. तिथे आद्या आरोही काही फोटोमध्ये यायला तयार नव्हत्या, त्याच्यामुळे आम्ही दोघांनीच गाडीच्या चावीसोबत थोडेसे फोटो वगैरे काढले. हे फोटो वगैरे काढून झाल्याच्यानंतर मी गाडीची पूजा करायला घेतली. गाडीची पूजा करताना पहिल्यांदा मी गाडीवरती स्वस्तिक काढलं आणि स्वस्तिक काढायला मला बराच वेळ लागला असं आता बघताना वाटतंय. स्वस्तिक वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर मी गाडीची पूजा केली आणि माझी गाडीची पूजा झाल्यानंतर वहिनी आल्या गाडीची पूजा करण्यासाठी. ह्या माझ्या मोठ्या वहिनी आहेत, जे की गाडी घेण्यासाठी गावावरून आल्या होत्या. त्यांची झाल्यानंतर हे आमच्या फॅमिली फ्रेंड्स आहेत, त्यांनी पण गाडीची पूजा करून घेतली. सगळ्यांसोबत मित्रपरिवार, आपली फॅमिली ह्यांच्यासोबत गाडी घेताना आम्हाला खूप आनंद झाला. त्यांचाही आनंद बघून आणि आमचाही आनंद बघून सगळे उत्साही होते. सगळ्या उत्साहामध्ये गाडीचं पूजन पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर आद्या, आरोही आणि ऋषी ह्यांच्या हस्ते पण गाडीचं पूजन केलं. त्यांच्या हस्ते गाडीचं पूजन कंप्लीट झाल्याच्यानंतर आम्ही शोरूमच्या बाहेर गाडी काढली आणि बाहेर गाडी घेण्याच्या आधी दादांना फ्रंट सीटवरती बसवलं. पहिलं पाऊल हे नक्कीच दादांचं असावं गाडीमध्ये असं आम्हाला वाटत होतं आणि मग दादांना बसवल्यानंतर गाडीला बाहेर काढलं. गाडीचं समोरून असं लूक दिसत होतं. कसं दिसतंय सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. गाडीचा कलर व्हाईट आहे आणि बॅक साईडनी गाडी एक अशा प्रकारे दिसत आहे.
बॅकसाईड लुक आहे हे गाडीचं. गाडी कशी आहे नक्की सांगा कमेंट्समध्ये. गाडी बाहेर आल्याच्यानंतर दादांनी गाडीची पूजा करून नारळ फोडलेला आहे आणि दादा खूप खुश होते त्या दिवशी. आपल्या मुलाच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये वडिलांचा खूप मोठा वाटा असतो आणि हे त्या दिवशी अनुभवायला भेटत होतं. दादांना खरंच खूप आनंद झाला होता. ते बघून आम्हाला पण खूप छान वाटत होतं. हे सगळं झाल्याच्यानंतर आम्ही गाडी सोसायटीमध्ये आणली आणि सोसायटीमध्ये आल्यानंतर आरोहीच्या हाताचे आम्ही आधी गाडीवरती छापे मारून घेतले. आरोहीचं झाल्यानंतर आम्ही आध्याच्या गाडीचे छापे देखील गाडीवरती मांडून घेतले होते. आध्या आणि आरोही या आमच्या दोघी लक्ष्मी आहेत आणि त्या लक्ष्मीचे छापे आम्ही आमच्या गाडीरूपी आलेल्या लक्ष्मीवरती मांडलेले आहेत. खरंच पायाचे छापे मारायची माझी खूप इच्छा होती, पण ते कुठेतरी मनाला पटत नव्हतं, म्हणून मी हाताचे छापे मांडले. सगळी फॅमिली गाडी घेण्यासाठी आली होती. खरंच खूप आनंद झाला होता. मी आता शब्दात नाही सांगू शकत. हे माझे भाचे आहेत जे की खास गाडी घेण्यासाठी आले होते बीडवरून. नंतर दादांना गाडीमध्ये बसून भैयांनी गाडी घेतली. खरंच खूप आनंद झाला. कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा. कशी वाटली आमची गाडी ते पण कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला माझे असेच वेगवेगळे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जाण्याआधी थोडेसे फोटो देखील बघून घ्या. Thank you.